बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी अंबाबरवा अभयारण्यातील वनप्राण्यांची गणना करण्यात आली. यावेळी अंबाबरवा जंगलात 6 वाघ, 6 बिबट्यांनी दर्शन दिल्याने नोंद करण्यात आली आहे. प्राणीप्रेमी आणि वन्य अधिकारी कर्मचाऱ्यांनी चंद्राच्या प्रकाशात अभयारण्यातील वाघांशिवाय 801 वन्यप्राण्यांची नोंद केली आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाअंतर्गत येत असलेल्या सोनाळा वनपरिक्षेत्र कार्यालय अंतर्गत अंबाबरवा अभयारण्यात सोमवारी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी निसर्ग अनुभव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाअंतर्गत रात्री चंद्राच्या लखलखीत प्रकाशात वन्य प्राण्यांची गणना करण्यात आली. यावेळी अंबाबारवा अभयारण्यात 801 वन्य प्राण्यांनी दर्शन दिले आहे. गत 2 वर्षाअगोदर 2020 मध्ये या अभयारण्यात एकूण 3186 वन्यप्राणी वास्तव्यात होते. दिनांक 16 मे रोजी दुपारी 4 वाजतापासून निसर्ग अनुभव कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सदर कार्यक्रम दिनांक 17 रोजीच्या सकाळी 8 वाजेपर्यंत राबविण्यात आला होता. यामध्ये वाघ 6, बिबट 6, अस्वल 15, तडस 2, नीलगाय 70, सांबर 49, बेडकी 28, गवा 48, रानडुक्कर 172, लंगूर 2, माकड 155, म्हसन्याऊद 11, रानकोंबडी 54, रानमांजर 1, मोर 151, ससा 10, सायाळ 12, कोल्हा 2, लांडगे 7 असे एकूण 801 प्राण्यांनी दर्शन दिले. निसर्ग अनुभव घेण्यासाठी सोनाळा वनपरिक्षेत्र अधिकारी सुनील वाकोडे यांनी जोरदार तयारी केली होती. अभयारण्यात 7 नैसर्गिक, 8 कृत्रिम असे एकूण 25 पाणवठ्यांवर 25 मचांग उभारण्यात आले होते. या दरम्यान 16 वनरक्षक, 35 वनमजूर, 4 वनपाल, 5 विशेष व्याघ्र दलाचे जवान कर्तव्यावर होते. तसेच 7 वन्यजीवन प्रेमींना नैसर्गिक 7 पाणवठ्यांवर प्रवेश देण्यात आला होता. सोनाळा, वाशिम, अमरावती येथील वनजीवन प्रेमी अभयारण्यात हजर झाले. 2 वर्षापूर्वीच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी अल्प प्रमाणात वनजीवनांनी दर्शन दिले आहे. यावर्षी अभयारण्यात निसर्ग अनुभव कार्यक्रमांमध्ये प्रवेश मिळाल्याने वनजीवन प्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.